आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
तुम्ही आत्ताच उमेदवारी अर्ज भरून आलेला आहात, नेमके कुठं कुठं तुम्ही उमेदवारी भरलेली आहे?
हां, मी या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जवळा जिल्हा परिषद आणि डोंजा जिल्हा परिषद या दोन्ही जिल्हा परिषद सर्कलमध्ये माझे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत.
बरं, तुमच्यासोबत तुमचे समर्थकांनी देखील उमेदवारी दाखल केली आम्हाला कळते.
हो, नक्कीच.
किती किती जणांनी दाखल केली?
जवळपास आम्ही पाच जिल्हा परिषद गटामध्ये आणि अकरा पंचायत समिती गणामध्ये फॉर्म भरलेले आहेत परांडा भूमवाशीमध्ये.
परांडा, भूम, वाशी.
स्वतंत्र गट असणार
स्वतंत्र गट म्हणण्यापेक्षा आम्ही अपक्ष आमचे अर्ज दाखल केलेले आहेत.
आणि मतदारांपुढे कोणते विजन घेऊन जाणार आहे?
जे आजपर्यंत बारा तेरा वर्ष करत आलो तेच विकासाचं. कारण मला वाटतं मी माझी कार कामाची कारकीर्द आपण सगळ्यांनी आणि लोकांनी बघितलेली आहे. कारण प दोन हजार बाराला ज्यावेळेस बांधकाम सभापती झालो त्यावेळेस माझा कामाचा धडाका, उपाध्यक्ष झालो त्यावेळेसचा माझ्या कामाची पद्धत आणि जे काही मी सामाजिक काम या ठिकाणी करत आहे निश्चित त्याची पोचपावती इथला मत मतदार राजा मला दिल्याशिवाय राहणार नाही.
सकाळपर्यंत पॅचअप होईल असं म्हटलं जात होतं, नेमकं सकाळपर्यंत काय म्हणजे जे शिवसेनेमध्ये एकोबा होईल ह्या दृष्टिकोनातून काही बातम्या पेरल्या जातात,
कशा संदर्भातलं पॅचअप म्हणताय तुम्ही? हे दोन shivsena वेगळ्या आहेत, त्या कुठल्या शिवसेनेचं एक उभं म्हणताय तुम्ही?
म्हणजे आमदार तानाजीराव सावंत यांच्यासोबत पॅचअप होईल असं बोललं जात होतं.
त्यांचं माझं पॅचअप राजकीय पॅचअपचा आणि याचा काही विषयच नाही आहे ना.
मग तुम्ही स्वतंत्र गट
म्हणजे आमचं भांडण झालं असं तुम्हाला कोणी सांगितलं? मग तुम्ही पॅचअपचं विचारा ना.
नाही ना, मग तुम्ही स्वतंत्र कसं काय लढताय?
स्वतंत्र लढताय म्हणजे काही ध्येय धोरणं पटली नाहीत म्हणून लढतोय. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वतंत्र लढण्याचा अधिकार आहे.
तुम्ही जवळा आणि डोंजा गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि आम्हाला कुठून तुमची उमेदवारी पाहायला मिळेल?
हो, मी बी दोन्हीकडून
दोन्ही ठिकाणी लढणार तुम्ही?
गरज असेल तिथल्या लोकांना माझ्या कामाची खरंच जर असेल तर दोन्ही ठिकाणून, असं काही नाही. ठीक आहे.
ठीक आहे, ठीक.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परांडा. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.